काही दिवसांपूर्वी डीमार्टमध्ये एक महिला काही सामान खरेदी करायला आली होती. डीमार्टमध्ये काही सामान घेतल्यानंतर ती बाई जेव्हा बिलिंग काउंटरवर आली तेव्हा मॅनेजरला ती नॉर्मलपेक्षा थोडी अधिक जाड वाटली. त्याला संशयास्पद वाटलं. त्या बाईला तपासायचं तर त्याच्याकडे लेडी स्टाफ नव्हता. ती बाई हुज्जत घालू लागली. शेवटी पोलिसांना कळवण्यात आलं. महिला पोलीस कर्मचारींनी तिची तपासणी केल्यावर सर्वांनाच धक्का बसला. त्या बाईनं खूपच कपडे आपल्या शरीरावर लपवले होते. त्याचा ढीग पाहता अशी चोरी करण्याची हिंमत कशी येते असा प्रश्न पडला. पण थांबा, अशा चोरी काही फक्त चोरीच्या उद्देशाने केल्या जातात असं वाटत असेल तर तो तुमचा समज पूर्णपणे बरोबर नाही. कारण चोरी करणं ही फक्त प्रवृत्तीची नाही तर तो एक आजार आहे आणि त्याच आजारावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी विजया. तुम्ही दुकानात उभे आहात, आजूबाजूला दिवे झगमगताय, शेल्फवर वस्तू रांगेत मांडल्या आहेत आणि अचानक तुमची नजर एका वस्तूवर खिळते. किंमत थोडी जास्त आहे, पण त्याहूनही जास्त तुमचं मन हळूच कुजबुजतं. उचलून घेऊ का? हातात घाम सुटलाय, हृदय वेगानं धडधडतंय, एक विचित्र ताण अंगभर पसरतो आणि मग एक आवेग जो थांबवणं जवळजवळ अशक्य असतं. वस्तू बॅगेत जाते, कुणालाही कळत नाही, पण काही क्षणांनी अपराधीपणा, लाज आणि भीती वाटू लागते. हेच आहे क्लेप्टोमेनिया, एक मानसिक विकार, जिथं चोरी ही पैशासाठी किंवा वस्तूंच्या गरजेसाठी नसते तर अनावर आवेगामुळे होते. चोरी करण्याआधी प्रचंड ताण, चोरी करताना एक प्रकारचा आनंद आणि नंतर अपराधीपणाचं ओझं हा त्याच्या रोजच्या जगण्याचा भाग झालेला असतो. क्लेप्टोमेनियामध्ये व्यक्तीला चोरण्याची तीव्र अनियंत्रित इच्छा होते. त्यांना माहीत असतं की चोरी करणं हा गुन्हा आहे, तरीही स्वतःला थांबवणं त्यांना जमत नाही. ही फक्त इच्छाशक्ती कमी असण्याची गोष्ट नाही, तर मेंदूच्या इनिबिशन सर्किट्समध्ये बिघाड होण्याची संबंधित वैद्यकीय समस्या आहे. कोणाला होते? ही अवस्था फार दुर्मिळ असते. अमेरिकेत फक्त 0.3% ते 0.6% लोकांना आहे. मात्र अटक झालेल्या शॉपलिफ्टर्सपैकी 4 ते 5% जणांना प्रत्यक्षात क्लेप्टोमेनिया असतो. महिलांमध्ये ही समस्या पुरुषांपेक्षा 3 पट जास्त असते. वयाच्या चौथ्या वर्षापासून ते 77व्या वर्षापर्यंत लोकांमध्ये याचं निदान झालेलं आहे. मेंदूवर कसा परिणाम होतो? आपलं मेंदू चुकीचं वर्तन रोखण्यासाठी विशिष्ट सर्किट्स वापरत नाही. क्लेप्टोमेनियामध्ये हे सर्किट्स नीट काम करत नाही, त्यामुळे चुकीचे परिणाम माहीत असूनही आवेगावर नियंत्रण ठेवता येत नाही. याची लक्षणं काय आहेत ते आपण पाहूया. चोरी ही पैशासाठी किंवा गरजेसाठी नसते. चोरीपूर्वी ताण किंवा उत्सुकता वाढते. चोरी करताना आनंद किंवा रिलीफ मिळतो. चोरीनंतर अपराधीपणा, लाज किंवा पश्चाताप बहुतेक वेळा एकट्याने आणि न आखता केलेली चोरी, चोरलेल्या वस्तू नंतर फेकून देणे, दान करणे किंवा परत ठेवणे हा आजार होतो. या आजाराची कारणे काय आहेत ते आपण पाहूया. तशी त्याची कारणं नेमकी काय आहेत हे स्पष्ट नाही, पण काही शक्यता मात्र याच्यामागे नक्कीच आहेत. मेंदूंच्या इम्पल्स कंट्रोल भागात फरक, न्यूरोट्रान्समीटरचं असंतुलन, depression, anxiety, OCD, eating disorder किंवा व्यसनं यांसारखी इतर मानसिक आजार. कुटुंबात मानसिक आजारांचा इतिहास. पण यावर उपचारही करता येतात. ते कसे करता येतात ते पाहूया. Opioid antagonist, antidepressant, anti-seizure drugs ही औषधं डॉक्टर देतात, तर मानसिक उपचारही केले जातात. त्यात कॉग्निटिव्ह बिहेवियरल थेरपी म्हणजेच CBT, group therapy उपचाराने अनेक लोकांना आवेगावर नियंत्रण मिळतं. उपचार न घेतल्यास अटक, कायदेशीर अडचणी, नातेसंबंध तुटणं, नोकरी जाणं, मानसिक आरोग्य खालावणं, आत्महत्येचा धोका वाढणं. पण सगळ्यात चोरी क्लेप्टोमेनियामुळे होत नाही. इतरही मानसिक व सामाजिक कारणं शॉपलिफ्टिंग मागे असतात. त्यामध्ये डिप्रेशन एक आहे. डिप्रेशनमध्ये भावनिक रिक्तता भरून काढण्यासाठी काही लोक चोरी करतात. सततचं दुःख आणि आत्ममूल्य कमी होणं यामुळे ते क्षणिक थ्रिल किंवा एक्साइटमेंटचा शोध घेतात. चोरीमुळे मिळणारा तात्पुरता आनंद त्यांना जणू वेगळ्या जगात घेऊन जातो, पण नंतर अपराधीपणा पुन्हा तीव्र होतो. त्याशिवाय अँझायटी हे एक कारण आहे. काही लोक तणाव किंवा चिंता हाताळण्यासाठी चोरी करतात. कृतीपूर्वी तणाव शिगेला पोहोचतो, चोरी करताना तो अचानक कमी होतो. हे तात्पुरता रिलीफ असतं, जे हळूहळू मेंदूला चुकीच्या कोपिंग मेकॅनिझमकडे वळवतं. त्याशिवाय व्यसनही याला कारणीभूत असतं. कधीकधी शॉपलिफ्टिंग एक सवय बनते आणि नंतर ते व्यसनासारखे वाढते. चोरी करताना मेंदू डोपामिन सोडतो, ज्यामुळे आनंदाची भावना येते. हळूहळू मेंदू तीच भावना पुन्हा अनुभवण्यासाठी चोरीची पुनरावृत्ती करते, गरज नसतानाही. आणि चौथं आहे पॅरानोया. काही लोकांना सतत असं वाटतं की लोक त्यांच्याकडे पाहत आहेत किंवा संशय घेत आहेत. ही भावना प्रत्यक्ष चोरी करताना किंवा पूर्णपणे निरपराध असताना येऊ शकते. परिणामी त्यांच्या मनात सतत शॉपलिफ्टिंग फिअर वाढत जातो. आणि महत्त्वाचं म्हणजे शॉपलिफ्टिंग फिअर ही भीती फक्त चोरी करणाऱ्यांमध्येच नसते. पूर्ण निरपराध व्यक्तीलाही दुकानात कुणीतरी संशय घेईल, सिक्युरिटी रोखेल किंवा चुकीचा आरोप होईल अशी भीती वाटू शकते. ही भीती विशेषतः गजबजलेल्या स्टोअर्समध्ये, सिक्युरिटी कॅमेराच्या उपस्थितीत किंवा कर्मचारी सतत नजर ठेवत असलेला तीव्र होते. कधीकधी ही भीती गैरसमजामुळे वाढते, जसं दुकानातील कर्मचारी एखाद्या व्यक्तीला कारणाविना टार्गेट करतात. मीडियामध्ये वारंवार शॉपलिफ्टिंगच्या बातम्या येणं, रिटेलर्सकडून समस्येचं अतिशयोक्तीकरण आणि समाजातील कायदा सुव्यवस्थेबाबतची चिंता या सगळ्या गोष्टी या भीतीला बळकटी देतात. काही संशोधन तर सुचवतं की काही रिटेलर समस्येला जास्त मोठं दाखवतात, ज्यामुळे ग्राहकांमध्ये अविश्वास आणि अँझायटी वाढते. म्हणून क्लेप्टोमेनिया हा मानसिक आजार असला तरी शॉपलिफ्टिंग मागे डिप्रेशन, अँझायटी, ॲडिक्शन, पॅरानोया आणि सामाजिक दबाव यांसारखी इतर कारणं देखील लपलेली असतात. या कारणांची ओळख करून त्यावर योग्य उपाय करणं हेच दीर्घकालीन व्यक्ती आणि समाज दोघांमधील सुरक्षित मार्ग आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी फॉलो करा आमच्या चॅनलला.
काय चाललंय?